शरीर महाराज सगळं थकलं होतं, शिनलं होतं, भागलं होतं, दरदरून अंगाला घाम आले, अंगावरचे वस्त्र सगळे ओले चिंब झाले. दुसरी प्रदक्षिणा घातली. तीन प्रदक्षिणा ज्या वेळेला नंदराजाच्या महालाला घातल्या, चौथ्या प्रदक्षिणेला पाय चालत नाही. पाय लगेच थकले, शिनले, बागले आणि म्हातारी खाली बसली. भगवान कृष्ण परमात्मा आत महालातून त्या सुखिया माळणीकडे बघतात. 75 वर्षाच्या वयामध्ये सुद्धा, 75 वर्षाच्या वयामध्ये सुद्धा काय भक्तीची पराकाष्ठा आहे महाराज. तुम्ही तर पंढरपूरच्या वारीला कधी गेले ना, 90-90 वर्षाचे म्हातारे वारीमध्ये चालतात. शक्ती कुठून येते त्यांच्याकडे? ऐका ना, इकडे तिकडे नका बघू, ऐका, शेवट होत आला आता आपला. कुठून शक्ती येते? पुण्यात मुक्काम, आणि पुण्यातला मुक्काम झाला की दुसरा दिवस सासवडाचा मारा दिवे घाटाचा मुक्काम, एकादशीचा उपवास. 90 वर्षाचं म्हातारं चाललं, शिनलं, भागलं, हात पाय काम करत होते, दरदरून अंगाला घाम आला, ताप चढला. आणि मुक्कामावर गेल्याबरोबर दिंडी चालक महाराजाजवळ गेला आणि त्या दिंडी चालकाला हात जोडल्यानं म्हातारं काय म्हणू लागलं, महाराज आता मला उद्याचा मुक्काम चालवणार नाही. बघा माझ्या अंगाला 100च्या वर ताप आलाय, माझे हातपाय काम करत नाही, माझ्या अंगामध्ये आता शक्ती राहिली नाही. दिंडी चालकाने विचारलं, बाबा झालं काय? ऐका ना महाराज, उद्या तुमच्या वाहनामध्ये मला बसू द्या आणि एका मुक्कामापर्यंत मी चालणार नाही. बाबा हात नका जोडू, विनंती नका करू, उद्या तुम्ही काय करा, उद्या वाहनामध्ये बसा आणि खुशाल पुढच्या मुक्कामाला उतरा. सकाळ झाली, आपल्या आपल्या राहुट्या लोकांनी आटोपल्या. दिंडी चालकाला म्हाताऱ्याची आठवण आली, ऐका ना. आणि दिंडी चालक उठला आणि त्या 90 वर्षाच्या म्हाताऱ्याच्या राहुटीजवळ गेला आणि पाहते तर काय, त्या राहुटीमध्ये म्हातारा वारकरी नव्हता. दिंडी चालक महाराजाला वाटलं रात्री काहीतरी अघटित घटना घडली, त्याची तब्येत जास्त बिघडली, नक्की त्याला दवाखान्यामध्ये नेला असेल. याला त्याला विचारू लागलं, म्हाताऱ्याचा पत्ता कोणी सांगत नाही. दिंडी चालक घाबरला, दरदरून घाम आला आणि दिंडीच्या वाहनाच्या पुढे येऊन पाहतंय तर काय, बर्फासारख्या थंड पाण्यामध्ये 90 वर्षाचं म्हातारं आंघोळ करतंय आणि हातामध्ये भगवी पताका घेते आणि दिंडीत सगळ्याच्या पुढं चालताना काय म्हणते, ज्ञानोबा तुकाराम.
मागे पुढे वो बा राहे सांभाळीत, मागे पुढे वो बा राहे सांभाळीत, मागे पुढे वो बा राहे सांभाळीत, मागे पुढे वो राहे सांभाळीत.
मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत.
आलिया आगाद निवराया, निवराया, आलिया आगाद, आलिया आगाद निवराया. आलिया गाद निवराया आली
आलिया गादा आलिया गादा निवराया. रेणीवारा अलिया गद निवाराया निवरा अलिया अलिया
आहा,
माहुली पांडुरंगा पांडुरंगा अलिया गादा निवाराया अलिया
मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत.
वाजवा टाळे वाज. सांभाळीत आली आगात निवाराया. म्हातार 90 वर्षाचं थंड थंड बर्फासारख्या पाण्यानं स्नान करताय आणि दिंडीत सगळ्याच्या पुढे हातामध्ये ध्वज घेऊन महाराज ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम चा जयघोष करताय. कारण काय ऐका ना, रात्री ज्याला एक पाऊल चालवत नाही त्याच्या अंगामध्ये एवढी शक्ती कुठे आली हो? ऐका ना, पंढरपूरचे वारकरी ज्या वेळेला आळंदीहून महाराज पंढरपूरकडे प्रस्थान करतात, पंढरीचा पांडुरंग, पंढरीचा पांडुरंग पंढरपुरामध्ये राहत नाही. जिथं जिथं भक्त मुक्कामाला येतात, शिनलेले भागलेले असतात, भगवान परमात्मा येतात आणि त्यांच्या शिनलेल्या भागलेल्या शरीराहून आपली मेहर नजर फिरवतात आणि त्या देवाची नजर फिरल्याबरोबर उद्या सकाळी पुन्हा नव्यानं वारकरी उठतात आणि दिंडीला चालतात. ही परमात्म्याची भक्तीची शक्ती आहे महाराज. म्हातारी थकली. भगवान कृष्ण परमात्म्यानं आतून पाहिलं आणि कृष्ण परमात्मा पळतच आले, कटेवर हात ठेवले कमरेवर आणि तिच्याकडे बघून म्हणतात, ए म्हातारे. तिनं बघितलं लगेच, काय रे बाळा, या महालाला कशाला प्रदक्षिणा घालतेस ग? मला देवाला प्राप्त करायचंय म्हणून. कोणाला म्हणू लागली? देवालाच म्हणू लागली. मला देवाला प्राप्त करायचंय, नंदराजाच्या कृष्णाला प्राप्त करायचंय. ए म्हातारे, प्राप्त करायचंय काय म्हणते? मी तुझ्या पुढं उभा आहे ना, मी तुझ्या पुढं उभा आहे ना, मीच देव आहे, मीच कृष्ण आहे, मीच नंदराजाचा मुलगा आहे. नंदराजाचा मुलगाने देव म्हणल्या बरोबर अष्ट सात्विक भाव अंतकरणामध्ये जागृत झाला आणि डोळ्यातून गंगा यमुना वाहू लागल्या. अंग पुलंकित झालं, नव्यानं जोम आला, दोन्ही हात पुढं काढले आणि काय म्हणले, लाला ये ना, ये ना, मला आलिंगन दे ना, ये ना, माझ्या जवळ ये ना. ए म्हातारे, असं येत नाही मी, मग मला एक पेरू देते का? तुझ्याजवळचा एक पेरू देते का? जिथं प्रेम आहे ना तिथं भांडण्याची मजाच काही वेगळी आहे. बघा तुम्ही जुना काळ आठवा, तुम्ही जुन्या काळात माई माऊली धुवायला कुठं जायचे? धुणं नदीला जायचे. लहान मुलं मागं लागायचे, उन्हाळा असायचा, अंगावर कपडे नसायचे, तिनं त्याला उचलायचं आणि मातीमध्ये दणकण फेकायचं. पण ते फेकणं सुद्धा कशाचं होतं? प्रेमाचं होतं. जिथं प्रेम आहे तिथं त्रास देण्याची मजा काही वेगळी आहे. भगवान कृष्ण परमात्मा येतात, ए म्हातारे, काय रे लाला, एक पेरू दे ना. हा, पेरू दे ना. ती सुद्धा आता महाराज मस्करीमध्ये आली आणि काय म्हणली, देईल पण फुकट बी देत नाही, मग मला काहीतरी द्यावं लागेल. कृष्ण परमात्मा महालामध्ये पळतच गेले आणि मुठीमध्ये काय केले, ज्वारी घेऊन आले, ज्वारी घेऊन आले. हे घे आणि पेरू दे. नाही लाला, आधी मला ज्वारी दे, जाऊ दे, चाललो मी. तिला वाटलं एकदा जर देव गेला तर पुन्हा मला प्राप्त होणार नाही. आणि मग तिनं काय केलं, पेरू उचलला, पेरू उचलला आणि कृष्ण परमात्म्याकडे केला. या हातात पेरू घेतला हा, आणि या हातानं.